नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, चौदा नोव्हेंबरला दरवर्षी बालदिन साजरा होतो. लहान मुलांना वाटतं आपण मोठे कधी होणार आणि मोठ्यांना वाटतं पुन्हा लहान होता आलं असतं तर कितीतरी राहून गेलेल्या गोष्टी पुन्हा करता आल्या असत्या. खरं तर कालचक्र कुणाच्याही हातात नाही, पण माझ्या मते बालपणीचा काळ सुखाचा करण्यात पालकांचा खूप मोठा वाटा आहे. आमच्या लहानपणी खूप पैसा नव्हता, त्यामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, अवास्तव अपेक्षा, जीवघेणी स्पर्धा, प्रचंड तुलना याचा मागमूसही नव्हता. तरीही आमचं बालपण सुखाचं होतं. पालक आणि मुलं यांच्यातला संवाद जितका निकोप, मित्रत्वाचा, तितकं ते मूल सुखी. अशा भावसंवादाचे प्रयोग मराठी रंगभूमीवर सादर करणारे प्राध्यापक विजय जामसंडेकर. त्या संदर्भातच मुंबई सकाळमध्ये SiddharthTarabai यांचा एक छापून आलेला लेख A Tale of Golden Buddha. किती निकुंभ सरांना मोडीत काढला पण आतापर्यंत नि ईशानसारख्या किती क्रिएटिव्ह पोरांना ढकललं ढच्या यादीत. तसे निकुंभ सर असतातच प्रत्येक शाळेत. ते फोडत असतात घसा बेंबीच्या देठापासून. नसतातच मुलं ढ मुळात. हुशार बुद्धिमान असतं प्रत्येक मूल, वेगळं, परस्परांहून भिन्न. Every child is special. त्याचं असतं स्वतःचं स्वतंत्र व्यक्तिमत्व, त्याचं असतं स्वतःचं जग जगावेगळं, त्याच्या असतात कल्पना कल्पनातीत. ते विचार करतं स्वतंत्रपणे. आभाळा एवढी असतात त्याची स्वप्न. हे असं सांगणाऱ्या शिक्षकावरच कशाला, कुणावरही विश्वास ठेवतो का आपण? त्याला ठार वेडा ठरवतो. तर विद्यार्थ्यांवर प्रचंड विश्वास टाकणारा, त्यांच्यातील प्रतिभेला आभाळाचा कॅनव्हास देणारा, पालकांना मुलांशी नव्यानं सुसंवाद करायला लावणारा आणि उन्हाळ्याची सुट्टी मुलांना पावसाळ्यात का नाही असा विचित्र प्रश्न विचारणारा अभिज्ञान अकादमीचा वेडा शिक्षक प्राध्यापक विजय जामसंडेकर. त्यांच्याच एका प्रयोगाची नव्हे, एकपात्री भावसंवादाची ही गोष्ट. ही गोष्ट आहे शाडूच्या मातीचा लेप दिलेल्या सोनेरी बुद्धाची आणि मी माझ्यासाठी नवं आभाळ निर्माण करीन असं सांगणाऱ्या बाळाची गोष्ट आहे. ढ ठरवून शाळेतून हाकललेल्या पण सारं जग आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेने प्रकाशमान करणाऱ्या टॉमीची गोष्ट आहे. हुशार, चुणचुणीत पण म मानगुटीवर बसेल म्हणून ग काढणाऱ्या चिंटूची गोष्ट आहे. आईच्या हातून महागडा कप फुटल्यावर तिचे अश्रू पुसत, अगं आई होते अशी चूक हातून नकळत कधीतरी, असं समजावणाऱ्या पिंकीची.
गोष्ट आहे आंधळी कोशिंबीर खेळताना बबलीला धक्का लागल्यानंतर बघून नाही का ग खेळतायत तुला, अशी आईची बोलणी खाणाऱ्या बंटीची. गोष्ट आहे अभ्यासात मागे पडणाऱ्या हुशार मुलांची आणि गणितातल्या शेवटच्या पानावर उत्तर असलेल्या पण न सुटणाऱ्या अवघड समीकरणाची. गोष्ट आहे आपल्या मुलाला वाढवताना दुसऱ्याचं मूल डोक्यात ठेवणाऱ्या पालकांची आणि गोष्ट आहे आपल्या आई वडिलांवर वेड्यासारखं प्रेम करणाऱ्या मुलांची. एकदा काय झालं, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना विचारलं, मुलांनो आभाळ कोसळलं तर तुम्ही काय कराल? गुरुजी, मी घरात पळून जाईन. गुरुजी, मी आईच्या कुशीत शिरेन. गुरुजी गुरुजी मी की नाही ग्रहतारे वेचीन. बाळ, तू काय करशील आभाळ कोसळलं तर? मघापासून गप्प असलेल्या त्या मुलाला गुरुजींनी विचारलं. गुरुजी, मी माझ्यासाठी नवीन आभाळ निर्माण करीन. त्याचं हे उत्तर ऐकून शिक्षकही अवाक. कोण होता हा विद्यार्थी? याच मुलानं पुढे दहावीत नापास झालेल्या आपल्या मुलाला सांगितलं, तू जोडे शिवलेस तरी माझी काही हरकत नाही, पण जोडे असे शिव की लोकांनी म्हटलं पाहिजे चांगले जोडे हवे असतील ना तर टिळकांच्या घरी जा. घरातल्या आजच्या संवादातील हे शब्द ऐका. किती नालायक मुलगा आहेस तू, किती बेअक्कल मुलगी आहेस तू, हे काय गुण आहेत? वर्षभर नको तिकडे गुण उधळल्यावर याशिवाय दुसरं काय मिळणार? तू हमालीच करणार. आई बाबा म्हणून मला तुमचा कंटाळा आलाय. हे असे संवाद हल्ली परवलीचेच होऊन बसलेत. भोकाड पसरलंस तर तोंड शिवून टाकीन, नीट ऐकलं नाहीस ना तर पंख्याला टांगीन. वरवर साधी वाटणारी ही वाक्य निष्पाप मुलांच्या भावविश्वावर किती परिणाम करतात. किती गुणी मुलगा आहेस तू माझा, किती हुशार लेक आहेस तू माझी, पंच्याहत्तर टक्के गुण, वा छान, पुढच्या वर्षी तुला यापेक्षा अधिक गुण मिळतील. तुम्ही माझे किती प्रेमळ आई बाबा आहात. संवाद असा बदलला तर तर आपल्या मुलांचं आयुष्यच बदलून जाईल. केवळ संवादाचे शब्द बदलल्याने बदललेले पालक आणि मुलं यांच्याशी सर आपला परिचय करून देतात आणि मुलांच्या आभाळा एवढ्या स्वप्नांची दुनियाही आपल्यासमोर उभी करतात. आपल्या पोटी जन्माला आलेलं मूल तेजस्वी, अलौकिक, असामान्य, एकमेवाद्वितीय, प्रतिभावंत, प्रज्ञावंत आहे. पण आपण मात्र आपल्या इच्छा, आशा, आकांक्षा, अपेक्षा, महत्वाकांक्षांनी त्याचं तेज झाकोळून टाकतो, शाडूच्या मातीचा लेप दिलेल्या सोनेरी बुद्धाप्रमाणे. तुमच्या मुलातील तेजस्वी बुद्धाची प्रचिती हवी असेल तर हे लिंपण खरवडून काढा. सरांचं हे आवाहन आपल्याला आर पार बदलून टाकतं.
आभाळ आहे म्हणून हा दोन सव्वा दोन तासांचा भावसंवाद अनेक किस्से, छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींनी गोष्टी वेल्हाळ झालेला. त्याला अर्थपूर्ण संगीत आणि प्रकाश योजनेची साथ आहे, त्यामुळे त्यातील आशय अधिकच गडद. लौकिक अर्थाने ढ ठरवलेल्या, हाती शून्य घेऊन संपूर्ण मानवजातीचे कल्याण साधणाऱ्या अनेक अलौकिक व्यक्तिमत्वांशी सर आपली नव्याने ओळख करून देतात. सर आपल्याला थेट मुलांच्या भावविश्वात घेऊन जातात, तिथेच गुंतवून ठेवतात. तिथून बाहेर पडतो तेव्हा आपली विचार करण्याची पद्धतच बदललेली असते. मनात अपराधी भावना असते, आपलं चुकलंच, आता तरी बदलायला हवं. मन आपल्याला बजावत असतं, आपलं मूल हे जगावेगळं आहे, आपण त्याला नव्यानं समजून घ्यायला हवं. शिक्षा करून नव्हे तर चुकांमधून त्याला शिकवायला हवं, अशी खूणगाठ आपण बांधलेली असते. मुलांच्या मनातलं आभाळा एवढं स्वप्न साकारण्यासाठी आतला आवाज आता साद घालत असतो. एक नवा जन्म झाल्याची अनुभूती घेऊन आपण बाहेर पडतो. गणिताच्या पुस्तकातलं ते शेवटच्या पानावर उत्तर असलेलं कठीण समीकरणही आता सुटू लागलेलं असतं. अशा बेसावध वेळी सर पुन्हा आपल्याला गाठतात, विचारतात, आयुष्याच्या स्वप्नवेड्या प्रवासात मस्तीखोर, खट्याळ, रडणारी, हसणारी, बागडणारी आपली प्रतिभावंत मुलं आपल्यासोबत असताना अचानक आभाळ कोसळलं तर काय कराल? उत्तर आपल्याला मिळालेलं असतं, समीकरणही सुटलेलं असतं. श्रोते हो, बालपणीच्या सुखद आठवणी आपल्या प्रत्येकाच्या सोबत आयुष्यभर असतातच. त्या आठवणींसोबतच आपल्या मनात एक लहान मूल कायम जागृत असावं या सगळ्यांना शुभेच्छा. आणि असे भावसंवाद पुन्हा मराठी रंगभूमीवर सुरू व्हावेत असं वाटतं का तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.